नमस्कार, Cooking time marathi मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण Meduvada बनवणार आहोत. हॉटेलमध्ये मिळतो सेम तसाच Meduvada आज आपण घरी बनवणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी मला माहीत असलेल्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर Meduvada कसा असावा, बाहेरून कुरकुरीत व आतून त्याला पावासारखी जाळी आलेली हवी, तर समजायचं आपला Meduvada अगदी परफेक्ट आहे. माझी रेसिपी पाहिल्यानंतर तुमचा Meduvada कधीही फसणार नाही याची खात्री मी नक्कीच देईन. तर पहा, तुम्हाला दिसतच असेल की आपला Meduvada किती परफेक्ट झालेला आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. Meduvada बनवण्यासाठी आता सर्वप्रथम आपण उडीद डाळ भिजवून घेणार आहोत. तर इथं मी 250 ग्राम इतकी डाळ घेतलेली आहे. तर आता सर्वप्रथम आपण डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. डाळ धुताना खूप चोळून चोळून धुवायची नाही व आता ही 3 ते 4 पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे हलक्या हाताने. पहा अशा पद्धतीने. आता यामध्ये पुरेसं पाणी घालून ही डाळ आपण 6 तास भिजवून घेणार आहोत. खूप कमी वेळ किंवा खूप जास्त वेळ डाळ आपल्याला भिजवायची नाही. 5 ते 6 तास ही डाळ भिजली गेली पाहिजे. तर आता आपले 6 तास झालेले आहेत. तर पहा, डाळ छान भिजली गेली आहे. आता हिला आपण वाटून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी फ्रीजमधलं पाणी वापरणार आहे. तुम्ही बर्फाचे क्यूब देखील वापरू शकता, पण त्याने पाण्याचा अंदाज येत नाही. तर आता थोडी थोडी डाळ वाटून घ्यायची आहे. खूप जास्त वाटणाला घेऊ नका डाळ, नाहीतर ती व्यवस्थित वाटली जात नाही. तर आता पाणी न घालता थोडीशी फिरवून घ्यायची आहे व आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. डाळ आपल्याला कमीत कमी पाणी घालून वाटून घ्यायची आहे. तर आता यामध्ये मी सर्वप्रथम एक मोठा चमचा पाणी घेतलं आहे. थंड पाणी घातल्यामुळे मिक्सरचं भांडं गरम होत नाही व आपली डाळ छान वाटली जाते. तर यामध्ये परत मी थोडंसं पाणी घातलं आहे व आपल्याला छान बारीक अशी डाळ वाटून घ्यायची आहे. खूप बारीक किंवा खूप रवाळ ठेवायची नाही, थोडीशी रवाळ असेल तर चालेल. आता ही भांड्यामध्ये काढून घेऊया व सेम अशाच पद्धतीने आपण सगळी डाळ वाटून घेणार आहोत. पाणी यामध्ये खूप जास्त घालायचं नाही, मी परत परत सांगते. तर पहा, हे मिश्रण आपल्याला एकाच डायरेक्शनने फिरवून घ्यायचं आहे 5 ते 6 मिनिटे. याचा कलर अगोदर पिवळसर होता, तर आता आपण हे फेटल्यानंतर थोडासा पांढरट झाला आहे. पहा, तर पीठ छान फ्लफी झालं आहे.
ओळखायचं कसं तर असं पाण्यामध्ये सोडायचं आहे. वरती तरंगलं तर समजायचं आपलं पीठ व्यवस्थित तयार झालं आहे. तर आता पिठामध्ये घालण्यासाठी इथं मी ओल्या सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. काळी मिरी घेतली आहे अर्धा चमचा व अर्धा चमचा जिरं व 2 ते 3 चिमूट हिंग. त्यानंतर घ्यायची आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे व थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. खूप जास्त कोथिंबीर घालू नका, चवीनुसार घालायचं आहे मीठ. व आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हिंग अवश्य घाला. आता हे वडे तुम्ही चहाच्या गाळणीने सोडू शकता तेलामध्ये. तर पहा अशा पद्धतीने गाळण आपल्याला पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे व यावरती वड्याचं मिश्रण ठेवायचं आहे. खूप जास्त ठेवायचं नाही किंवा खूप कमी देखील नाही. व आता हे मिश्रण ओल्या हाताने व्यवस्थित सेट करायचं आहे. हात पण आपला पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा व अशा पद्धतीने वडा तेलामध्ये सोडायचा. तर आता तेल आपलं व्यवस्थित तापलं आहे की नाही ते पाहायचं. अगोदर थोडंसं पीठ तेलामध्ये सोडायचं. छान वरती पटकन आलं तर समजायचं आपलं तेल व्यवस्थित तापलं गेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गाळणीने वडे सोडू शकता. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे वड्यांसाठी. खूप कमी गरम तेलामध्ये वडे सोडू नका, नाहीतर ते व्यवस्थित तळले जाणार नाही व तेल जास्त पितील. आता इथं पहा मी हाताने वडे सोडत आहे. मला गाळणीने वडे सोडायला जमत नाही, मी नेहमी हातानेच करते, त्यामुळे मी इथं हाताने सोडले आहेत. तुम्हाला जर गाळणीवरती सोडता येत असतील तर सोडू शकता किंवा सपाट वाटीवरती वड्याचं मिश्रण सेट करायचं व त्याने देखील वडे छान तेलामध्ये सोडता येतात. तर आता आपला गॅस कसा हवा वडे तळताना, तर मध्यम हवा. खूप हाय हीटवरती किंवा खूप कमी आचेवरती गॅस ठेवायचा नाही, नाहीतर वडा व्यवस्थित तळला जाणार नाही. व आपण मध्यम गॅस करून ठेवला आहे, सेम तसाच गॅस ठेवायचा आहे शेवटीपर्यंत व वडे आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. आपण चकलीत तळतो सेम तसाच टाईम या वड्यांना लागतो. खूप पटकन काढण्याची घाई करू नका, नाहीतर वडा आतून कच्चा राहील व त्याला हवी तशी जाळी येणार नाही. व पीठ छान फेटून घ्यायचं आहे. पीठ छान फेटल्याने वड्याला आतून छान जाळी पडते. तर पहा हाताने देखील वडे छान सोडता येतात, फक्त याला थोडीशी प्रॅक्टिस हवी. तर वडे आपल्याला मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. खूप हाय हीटवरती वडे तळू नका, नाहीतर व्यवस्थित तळले जाणार नाही व खूप मोठे देखील करू नका, मध्यम आकाराचे करा. खूप छान व सुंदर होतात वडे, फक्त याला प्रॅक्टिस हवी. तुम्ही 2 ते 3 वेळा याची प्रॅक्टिस केली तर तुम्हाला नक्कीच जमतील. तर कशी वाटली रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.